शंभर रुपयाला दहा काड्या येतात आपल्याला, सत्तर रुपयाला दहा काड्या येतात. एक काडी अ, सहा तास पेटते.
सहा तास भेटते.
हो, ही तीनशे रुपये पडतं, हे दोनशे रुपये किलो पडतं. हा प्युअर दूध घेतला सातशे रुपये किलो पडतो.
सातशे रुपये. पूजेचा डबा आपल्याला चारशे रुपयाला पडतो.
किलो घेतला तीनशे साठ रुपयाला पडतं.
तीन
ग्रामचा पॅकेट आपल्याला शंभर रुपयाला पडतं. दोनशे ग्रामचा घेतला तुम्हाला एकशे नव्वद रुपयाला पडतं.
पन्नास रुपयाला आहे.
याच्यामध्ये ही घेतली छोटी घेतली एकशे वीस रुपयाला आहे, मोठी दीडशे रुपयाला आहे.
कंटिन्यू प्राइस आहे सत्तर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत आहे. त्याच्यावर शंभर रुपयाला शंभर पीस आहेत, पन्नास रुपयाला पन्नास पीस आहेत. पर पॅकेट वीस रुपयाला भेटेल. नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं साईमे स्वागत करतो. साईराम मित्रांनो सर्वांना. आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे नळ बाजारचा असणार आहे. नळ बाजारला काल हे व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला कळालं असेल मित्रांनो, नळ बाजारला येण्याचं एकमेव कारण म्हणजे मित्रांनो गणपती बाप्पाचा उत्सव आता जवळ आलेला आहे आणि गणपती बाप्पाची तयारी ऑलमोस्ट चालू झालेली आहे. पण गणपती बाप्पाच्या पूजेचं सामान आता आपण कुठून घ्यायचं याचं एकमेव ठिकाण म्हणजे मित्रांनो नळ बाजारला असणारा अगरबत्तीचे पूजेचं साहित्य असणारे दुकान आहे मित्रांनो, दुकानाला भेट द्यायला. तर व्हिडिओ जरा देखील स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता इकडे जाण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे मित्रांनो स्टेशन बोललं तर ग्रँड रोड आहे. सीएसटी वरनं पण जाऊ शकता, पण सीएसटी वरनं भुलेश्वर मार्केट, भुलेश्वर मार्केट वरनं मग नळ बाजारला यावं लागतं. पण जर तुम्ही वेस्टर्न साईडने आला तर ग्रँड रोडला उतरलात, ग्रँड रोडवरनं आपल्याला शेअर टॅक्सी असतात, शेअर टॅक्सी करून आपण डायरेक्ट नळ बाजारला जाऊ शकतो. हे जवळ पडतं आपल्याला, त्याच्यामुळे मी आता ग्रँड रोडला आलेलो आहे. इकडनं आता नळ बाजारसाठी शेअर टॅक्सी पकडू आपण. इकडे जेमतेम दहा पंधरा रुपये काहीतरी शेअरिंग आहे, ते मी तुम्हाला सांगेनच, आता स्टेशनलाच आहे. तर व्हिडिओ जरा देखील स्किप करू नका. व्हिडिओ स्किप करायच्या आधी मी तुम्हाला सांगेन मित्रांनो, व्हिडिओला लाईक खूप कमी येत आहे, कमेंट्स पण देखील खूप कमी येत आहे, तर लाईक्स आणि कमेंट करायला विसरू नका. तर डायरेक्ट आता नळ बाजारला भेटू आणि आपले होलसेल रेट काय आहेत अगरबत्तीच्या पूजेच्या साहित्याचे ते जाणून घेऊया. तो चला डायरेक्ट आता मार्केटमध्ये भेटूया. हे बघा ग्रँड रोड आहे, ग्रँड रोड स्टेशनच्या बाहेर आल्यावरती तुम्हाला अशा शेअर टॅक्सी दिसतात. तर शेअर टॅक्सीला आपण डायरेक्ट इकडे पूर्ण शेअर टॅक्सीज आहेत. शेअर टॅक्सी केली की इथून डायरेक्ट आपल्याला जायचं ते नळ बाजारला. तर बघू आता शेअर टॅक्सी कोणती भेटते आपल्याला. तर मित्रांनो ग्रँड रोड पासून आता टॅक्सी पकडली आपण आणि मगाशी मी सांगितलं तुम्हाला की टॅक्सीचे ग्रँड रोड पासून ते नळ बाजारपर्यंत दहा रुपये तिकीट आहे शेअरिंग. सो आता टॅक्सी निघाली आहे, डायरेक्ट आता नळ बाजारला भेटूया इकडे गेल्यावरती. चला नळ बाजारला पोचलोय मित्रांनो. हा टॅक्सी स्टँड आहे. परत जाताना तुम्हाला जायचं असेल तेव्हा इकडे टॅक्सी स्टँड जो आहे ना तिकडे तो ग्रँड रोडला जातो. आणि जर तुम्ही सीएसटी मार्गाने कधी आलात ना तर तो ह्या रोडने येतो. इथून जर तुम्ही सरळ आलात ना की डायरेक्ट तुम्हाला इथून मार्केट चालू होतो. म्हणजे जिथे आपल्याला गणपती बाप्पाचं जे सामान वगैरे घ्यायचं आहे ना पूजेचं मार्केट, या गल्लीपासून चालू होतो. हा सर्कल लक्षात ठेवा. या सर्कलवरनं आलात नळ बाजारच्या की इथून आपल्याला डायरेक्ट गल्लीमध्ये शिरायचं आहे. तर चला डायरेक्ट आता दुकानात भेटूया.
मित्रांनो, नळ बाजारला पोहोचलेलो आहे आणि आज नळ बाजारमध्ये मित्रांनो आपण समर्थ कृपा भंडार शॉप नंबर दोनशे पस्तीस ला भेट देणार आहे.
प्युअर सहाशेला कमी नाही परवडू शकत ते आहे.
शॉप बघूनच तुम्हाला कळालं असेल, इकडे सर्व गणपती बाप्पाच्या पूजेचं साहित्य आज आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. तर चला बघूया आज काय काय अवेलेबल आहे आणि गणपती बाप्पाच्या पूजेसाठी कोणतं कोणतं नवीन सामान आलेलं आहे. जसं इकडे धूप वगैरे सर्व आलेलं आहे, इथे लोबानचे लोबान वगैरे ठेवलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे अगरबत्ती वगैरे ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर चंदनाचे टिक्का वगैरे, कापूर ठेवलेला आहे, हे अगरबत्ती प्लस आपल्या बॉक्सेसमध्ये देखील ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला सजवण्यासाठी कंठी वगैरे देखील इकडे आता अवेलेबल आहे. नंतर धूप वगैरे आपण करतो तर धूपची भांडी वगैरे देखील अवेलेबल आहे बघा. आणि साईज पण मोठी आहे, छोटी साईज पण आहे आणि एकदम छोटी साईज पण आहे इकडे.
मोठे नाही दादा.
त्याच्यानंतर कंट्यांमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत इकडे, खूप सारे म्हणजे जबरदस्त प्रकार आहे बघा. इकडे गुलाबजल वगैरे सर्व आहे, इथे कापूर वगैरे आहे, इथे बॉक्समध्ये क्वांटिटीमध्ये आपण अगरबत्ती घेऊ शकतो. इथे होलसेल रेट वगैरे पण आहे. इथे पूजेचं बघा सर्व साहित्य एकाच याच्यामध्ये आहे, चंदन आहे त्याच्यामध्ये, मध वगैरे सर्व आहे, अत्तर वगैरे सर्व आहे. पण याच्यामध्ये एक वेगळं बघायला भेटलं म्हणजे धुपाचे खूप सारे प्रकार आहेत. तर आता दादांना आपण ओळख करून घेऊया आणि या शॉपची माहिती आणि इकडे कसं यायचं जाणून घेऊया. नमस्कार दादा, काय सांगा शॉप बद्दल आणि कसं यायचं?
नमस्कार.
म्हणजे आता ग्रँट रोड पासून जवळ पडतं आपल्याला की जसं मी ग्रँट रोड पासून आलोय आणि मस्जिद बंदर पासून जवळ पडतं की ग्रँट रोड पासून?
चारी स्टेशन जवळ आहे इथून.
चारही स्टेशन, दोन्ही स्टेशन जवळ आहेत.
हा हो, चंदी रोड पण जवळ आहे, सेंट्रल रोड स्टेशन पण जवळ आहे, ग्रँट रोड पण जवळ आहे. चारी स्टेशन पासून इथं पंधरा मिनिटाचा रस्ता आहे.
पंधरा मिनिटाचा रस्ता आहे.
हो,
आपल्या दुकानाचं नाव आणि शॉप नंबर वगैरे?
आपल्या दुकानाला समर्थ कृपा भंडार आहे, दुकान नंबर दोनशे पस्तीस, नल बाजार, लोकांना गल्ली.
दोनशे पस्तीस.
हो,
ह्यावेळी काय काय गणपती बाप्पाचा आता पुढच्या महिन्यात गणपती बाप्पाचं आता आगमन होईल, तर काय काय पूजेचं नवीन नवीन साहित्य आलं आणि आम्हाला होलसेल रेट प्रमाणे आणि रिटेल रेट असे जास्त करून होलसेल रेट सांगा, ते बरं पडेल आपल्याला.
दोन्ही पण आपल्याकडे जास्त होलसेलमध्येच भेट होलसेलमध्येच येतात सर्व गोष्टी, धूप वगैरे, धूप, कापूर, अगरबत्ती वगैरे होलसेल दरामध्येच भेटतात आपल्याकडे.
काय काय नवीन नवीन आलं आणि मला रेट वगैरे थोडे सांगा.
नवीन नवीन ते म्हणजे काय, आपले हे पूजेचं साहित्य असतं, गणपती गणेश पूजनला आपल्या जे लागतात ना पूजेसाठी ते आहेत.
एकाच डब्यामध्ये सर्व काही,
हो, हे गणेश पूजा, गणपती पूजेला किंवा सत्यनारायण पूजेला लागणाऱ्या सर्व वस्तू असतात यामध्ये.
सर्व वस्तू त्याच्यामध्ये.
हो, सर्व साहित्य येतं पूजेला लागणारा, हा हो, सर्व साहित्य, सुपाऱ्या वगैरे सर्व, सर्व सर्व
मग त्याच्यामध्ये काय काय सर्व म्हणजे पूजेला जे कपड्यापासून ते सर्व पूजेचं सामान, सुपारी वगैरे पासून सर्व काय. क्या बात आहे मित्रांनो, हे बघा हा एक डबा आलेला आहे, पूजेचं पूर्ण साहित्य त्याच्यामध्ये, त्याच्यात तुम्हाला सर्व काही बघायला भेटेल.
साहित्य,
मी एकदा ओपन करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हळद कुंकू वगैरे सर्व आहे, त्यानंतर सुपारी वगैरे आहे, ओटीचं सर्व सामान आहे, खोबऱ्याची वाटी देखील आहे.
अबीर, गुलाल, हळद, कुंकू, पस्तीस सुपाऱ्या आहेत, ओटीचा पुडा आहे, खोबऱ्याची वाटी आहे आणि त्यात खडी साखर पण असते.
क्या बात आहे बघा मित्रांनो, खोबऱ्याची वाटी वगैरे देखील आहे, गुलाबजल वगैरे सर्वच आहे. क्या बात आहे, कापूर वगैरे सर्व ठेवलेलं आहे. कितीला काय प्राइस आहे त्याची?
ही आपल्याला चारशे रुपयाला पडतं पूर्ण साडी.
चारशे रुपयाला पडतो.
हो,
तेव्हा मित्रांनो हा पूर्ण पूजेचा डबा आपल्याला चारशे रुपयाला पडतो. त्यानंतर मग धूप वगैरे कोणते कोणते आपल्याकडे अवेलेबल आहे?
हे आपली व्हेरायटी आहे, तुम्हाला किलो घेतलं तीनशे रुपये पडतं, हे दोनशे रुपये किलो पडतं. हा प्युअर दूध घेतला सातशे रुपये किलो पडतो.
सातशे रुपये.
हो, ओरिजिनल हे दोनशे रुपये किलो पडतं आपल्याला.
हे दोनशे रुपये किलो.
ही धुपाची पावडर आहे, ही धुरासाठी वगैरे, धूर वगैरे करण्यासाठी आपण वापरतो ना, त्यासाठी आहे
हा हे बघा मित्रांनो, धुपाची पावडर आहे, दादाने लगेच आपल्याला, आणि सुगंध बघा किती सुंदर येत आहे.
पावडर आहे. त्याच्यामध्ये धूर वगैरे होतो. हम्म.
लगेच लाईव्ह दाखवला. हे कसे रुपये किलो?
ही आपले तीनशे रुपये किलो पडते.
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. हे दोनशे रुपये किलो, हे शंभर रुपये किलो आहे.
हे बघा, हे दोनशे रुपये किलो. हे किती?
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो. क्या बात आहे. आणि हे अबीर वगैरे जे
हे अबीर गुलाल हा तिले दहा दहा रुपयाला पॅकेट आहेत.
हे सर्व दहा दहा रुपयाला.
हां, आणि मोठे घेतले तर तुम्हाला वीस रुपयाला आहे.
मित्रांनो बघा, हे अबीर कुंकू वगैरे कोणतेही हळद वगैरे घेतली नाही, दहा दहा रुपयाला पॅकेट आहे सर्व. म्हणजे कोणतेही घेऊ शकता, हे सर्व दहा दहा रुपयाप्रमाणे आहे. आणि हे लोबान वगैरे ना, लोबानचे काय प्राइस आपल्याकडे?
हां, हे लोबान वगैरे आहेत. हे आपल्या लोबानाकडे घेतली तुम्ही घ्याल तसे शंभर रुपये किलोपासून पाचशे रुपये किलोपर्यंत सर्व वेगवेगळे व्हेरायटी येणार तुम्हाला.
हे बघा, शंभर रुपये किलो पर्यंत, पाचशे रुपये किलो पर्यंत आहे, म्हणजे वेगवेगळे आहे. क्या बात आहे. बाकी अजून काय अगरबत्तीमध्ये नवीन?
अगरबत्त्यामध्ये सर्व तुम्हाला या मोठ्या अगरबत्त्या आहेत, या थोड्या मोठ्या अगरबत्त्या आहेत. चार तास चालतात एक काडी.
हा, कितीला?
चा ही शंभर रुपयाला दहा काड्या येतात आपल्याला.
शंभर रुपयाला दहा काड्या येतात.
हो, शंभर काड्या दहा रुपये येतात. त्याच्यामध्ये स्वस्तवाली घेतलं तर मग स्वस्त पण पडते. ते सत्तर रुपयाला दहा काड्या येतात. त्याच्यात पण हां दहा काड्या येतात.
सत्तर रुपयाला दहा काड्या. क्या बात आहे.
त्याच्यापेक्षा मोठ्या घेतल्या तर मोठे पण सहा तासाचे येतात. एक एक काडी सहा तास पेटते.
सहा तास भेटते.
हो, ही एकशे वीस रुपयाला पडते बघा आपल्याला एक पॅकेट.
रेड वेल्वेट कितीला?
एकशे वीस रुपयाला एक पॅकेट आहे.
एकशे वीस रुपयाला एक पॅकेट. क्या बात आहे. सहा तास आला. आणि काड्या किती असतात त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये दोन काड्या येतात एकामध्ये, दोन काड्या येतात एका बॉक्समध्ये.
एका बॉक्समध्ये दोन काड्या येतात, सहा तास. क्या बात. म्हणजे बारा तास मित्र, म्हणजे आपण रात्री नाईटला वगैरे आपण भजन वगैरे असेल तर आपण कोकणामध्ये भजन असेल तर आपण लावू शकतो.
सहा तास एक काडी चालते, बारा तास चालते, लावू शकतो.
आणि छोट्या अगरबत्तीमध्ये काय आलेलं आहे आता नवीन सध्या?
छोट्यामध्ये बघा ना, हे अशी गुलाब आहे, मोगरा आहे.
गुलाब आहे. कसं एक एक पॅकेट पडतं आपल्याला?
हे आपल्याला किलो घेतलं तीनशे साठ रुपयाला पडते, किलो पडते.
तीनशे साठ रुपये किलो पडतं. हे बघा मित्रांनो, म्हणजे तीनशे साठ रुपये किलो आपल्याला पूर्ण म्हणजे पॅकेट येतं हे.
हो, पॅकेट एक किलोचं आहे.
त्याच्यानंतर अजून काही अगरबत्तींमध्ये वेगळं?
हे घेतलं तर मला अर्धा किलो पडते, नव्वद रुपयाला येतं अर्धा किलो.
नव्वद रुपये अर्धा किलो. त्या आता मित्रांनो, मार्केटमध्ये प्राइस आणि याच्या प्राइसमध्ये खरंच खूप फरक फरक पडतो आपल्याला. बाकी याच्यामध्ये चंदनाच्या काड्या वगैरे देखील आहे बघा, चंदनाची काठी आहे, मोगरा म्हणून आहे. याचं कसं पॅकेट?
हे तीस रुपयाला पडतं शंभर ग्राम.
हे बघा मित्रांनो, क्या बात आहे, जबरदस्त. त्याचा स्टँड वगैरे आपल्याला सर्व दिलेलं आहे, स्टँड दिलेलं आहे, त्याच्यावरती आपण हे करू शकतो. आणि कापूरचं पॅकेट वगैरे कसं पडतं?
हे शंभर ग्रामचं पॅकेट आपल्याला शंभर रुपयाला पडतं. दोनशे ग्रामचा घेतला तुम्हाला एकशे नव्वद रुपयाला पडतं.
हे एकशे नव्वदला पडतं.
हो, दोनशे ग्राम आणि शंभर रुपयाला पडतं शंभर ग्राम.
दोनशे ग्रॅमचं पॅकेट आहे हे. आणि हे शंभर रुपयाला शंभर ग्रॅम. भारी,
आणि चांगली क्वालिटी, तीनशे तेहतीसची क्वालिटी येते, चांगली क्वालिटी येते.
चांगल्या क्वालिटीचे आहे.
हो, एक नंबर येतं कापूर.
तेव्हा मित्रांनो, हे पण भारी आहे, जबरदस्त म्हणजे क्वांटिटीमध्ये सांगितलं.
दुसरे एक गणपतीचे मुकुट आहेत आपले, मुकुट वगैरे आहेत, लावू शकता.
त्याच्यानंतर मग गणपती बाप्पाचे मुकुट देखील आहेत, म्हणजे गौरीला पण तुम्ही करू शकता. आणि गौरी, गौरी हे मेटलमध्ये, मेटलची काय प्राइस आहे?
असे आहेत मेटलमध्ये आहेत, जसे घ्याल तसे. ही तुम्हाला पडते अं, नव्वद रुपयाला पडतं एक.
हे बघा, मेटलची नव्वद रुपये प्राइस आहे मित्रांनो आणि किती सुंदर आहे बघा.
हे घेतलं तर पन्नास रुपयाला पडतं.
आणि हे कितीला?
हे पन्नास रुपयाला पडतं आपल्याला.
हे बघा, हे मित्रांनो पन्नास रुपयाला आहे. भारी, हे पण भारी वाटतंय. आणि गौरीचा मुकुट वगैरे पण आपल्याकडे.
हे गौरीचे, हा, हे गौरीचे फोटो पण असतात आपल्याकडे सजवलेले.
हे बघा, गौरीचा फोटो देखील आहे. हे कितीला मित्रांनो?
हे दीडशे रुपयाला पडतं आपल्याला.
गौरीचा फक्त फोटोच नाही तर गौरी किती सुंदर प्रकारे सजवले बघा. गौरीला नथनी वगैरे सर्व कानातले वगैरे डायमंड केलेलं आहे, गळ्यातलं वगैरे देखील घातलेलं आहे बघा. जबरदस्त. शंभर रुपये.
दीडशे रुपयाला पडतं.
तेव्हा दीडशे रुपयाला मित्रांनो, क्या बात आहे. तसं अगरबत्ती वगैरे बघितलं आपण, अगरबत्तीचे तुम्ही समोर आल्यानंतर तुम्हाला इकडे बघा दादा अगरबत्तीचा डेमो वगैरे पण लावलेला आहे. धूप वगैरे पण तुम्हाला चेक करायचं तर धूपचं पण भांडं ठेवलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला धुपाचा वास सुगंध वगैरे देखील घेता येईल. त्यानंतर आपण गुलाबजल वगैरे, हे कशा बॉटल्स आहे गुलाबजलच्या?
हे दहा दहा रुपयाला पडतं. गुलाब आहे, गोम गोमूत्र आहे, गंगाजल आहे,
हे बघा, हे दहा दहा रुपयाला आहे मित्रांनो. गोमूत्र पण आहे. कितीला हे वेगवेगळे सर्व दहा दहा रुपये बॉटल.
हे तर दहा दहा रुपयाला पडतं आपल्याला.
हे बघा, गुलाबजल आहे, गोमूत्र वगैरे सर्व काही आहे. हे बघा, शुद्ध गोमूत्र. कोणती बॉटल घेतला तर तुम्हाला दहा दहा रुपये प्रॉब्लेम पडेल.
हे गंगाजल आहे.
हे बघा, गंगाजल पण आहे, हे पण दहा रुपयाला आहे. क्या बात आहे. त्याच्यानंतर अजून काही धुपाचे भांड वगैरे कसं आहे? हे आता ही साईज आपल्याकडे खूप सारे साईज बघायला भेटत आहे.
हो, याच्यामध्ये ही घेतली छोटी घेतली एकशे वीस रुपयाला आहे, मोठी दीडशे रुपयाला आहे, याच्यापेक्षा मोठी घेतल्या दोनशे रुपयाला आहे, स्टीलमध्ये घेतल्या तर पन्नास रुपयाला आहे.
दोनशे रुपये. ओके.
तर वेगवेगळे आहेत. लोखंडाचे घेतले लोखंडवाली पण ही अडीचशे रुपयाला पडते मोठी लोखंडाची.
आणि मोठं अडीचशे रुपयाला आहे मोठं.
हो,
भारी भारी, जबरदस्त. मित्रांनो, मार्केटमध्ये मी प्राइस काढले होते आपल्या इकडे तर हे साडेचारशे का पाचशे असं असं काहीतरी अमाऊंट सांगितले, पण चारशेच्या अपच होते. इकडे तुम्हाला अडीचशेला भेटून जाईल. भारी. आणि कंट्यांची प्राइस आपल्याला किती रुपयापासून तर किती किती रुपये?
कारण ते आपल्या दीडशे रुपयापासून चालू आहे. दीडशे आहेत, हे छोट्या घेतल्या तर सत्तर रुपये आहेत मोत्यांच्या.
हे सत्तर रुपयापासून सुरुवात सत्तर रुपयापासून आपल्याकडे.
हो, सत्तर रुपयापासून सुरुवात आहे.
मित्रांनो, हे कंटीची प्राइस आहे सत्तर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत आहे. त्याच्यामध्ये बरंच बघू शकता.
त्याच्यापेक्षा मोठ्या घेतल्या तीनशे रुपयाला आहेत.
हे बघा, तीनशे रुपयाला पण आहे.
हो, तीनशेवाल्या पण मिळतात.
हे बघा मित्रांनो, हे ज्या सर्व लाईनशीर आहेत ना, हे सत्तर रुपये आहे. आणि कंटा खरंच खूप जबरदस्त आहेत आणि सर्व वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला बघायला भेटेल कंट्या, जेणेकरून हे बघा, शेवटपर्यंत जेवढं आहे ना लहान मोठी साईज सर्व भेटेल. आणि याच्यापेक्षा मोठी साईज पाहिजे असेल ना तर हे बघा, हे किती काय प्राइस आहे?
तीनशे रुपयाला आहे, तीनशे रुपयाला.
हे बघा, हे तीनशे रुपयाला. आणि याच्यामध्ये कलर बघा किती सुंदर आहे, येल्लो कलर आहे, गुलाबी आहे आणि फुलंच बघा किती सुंदर सजवलं आहे. हे तीनशे रुपयाला आहे.
सोम टेबल घेऊन बस ना, आहे ना टेबल
त्यामध्ये छोटे माळे देखील आहेत. हे बघा, इथे पण आहेत. जबरदस्त कंट्या मित्रांनो, खरंच जबरदस्त. म्हणजे बाप्पाला कंठी घातल्यानंतर जे रूप येतं ना, खरं एक बघण्यासारखं असतं.
कितना तू
जसे ह्या कंट्या आहेत ना मित्रांनो, तशा अजून नवीन कंट्या देखील आहेत. तर त्याच्यामध्ये खरंच काही युनिक प्रकार आलेले आहेत. आणि खरंच जरीचा पट्टा कसा असतो त्या पट्ट्यामध्ये आहेत बघा. आणि गणपतीची मूर्ती मित्रांनो ही कंठी घातल्यानंतर एवढी सुबक दिसेल आणि त्याच्यावरती पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे आणि हे स्वतः पूर्ण हँडमेड केलेलं आहे मित्रांनो.
वीस रुपये.
त्याची प्राइस जाणून घेऊया. कसे जातात प्राइस यांची?
ही आपल्याला पडते एकशे तीस रुपयाला.
हे बघा, एकशे तीस रुपयाला. आणि डायमंड वर्क बघा किती सुंदर केलेलं आहे बघा.
हे बघा जबरदस्त. त्याच्यानंतर मग ही देखील आहे, म्हणजे दोन फुटाच्या गणपतीला देखील आपण हे वापरू शकता. दोन फुटाच्या गण दोन ते तीन फुटापर्यंत गणपतीला वापरू शकता. त्याच्यावर पण डायमंड वर्क जबरदस्त केलेलं आहे. की याची काय प्राइस?
ही साडेतीनशे रुपयाला येते.
हे बघा साडेतीनशे रुपयाला. डायमंडला लकलकाट बघा किती सुंदर आहे. म्हणजे लाईट जर आली ना, तुम्ही जसं फोकस वगैरे करता त्या फोकसवरती मित्रांनो खूप सुंदर दिसणार आहे हे, जबरदस्त. त्याच्यामध्ये जर आपला एक फूटचा गणपती इंचा वगैरे असेल ना, त्याच्यासाठी छोटी कंटी देखील आहे. ह्याची प्राइस हे बघा, हे दीडशे रुपयाला आहे.
ही दीडशे रुपयाला,
सर्व हँडमेड केलेलं आहे बघा. एवढ्या ज्या बल्बाच्या उजेडवरती मित्रांनो काय फोकस होतोय बघा. म्हणजे जर तुमच्या फोकसवरती जसं गणपतीला तुम्ही फोकस जे यूज करता त्याच्यावरती ही कंटी जबरदस्त दिसणार आहे. बघा त्याच्यामध्ये अजून एक प्रकार आहे, हे पण दोन फुटाच्या गणपतीला तुम्ही वापरू शकता. याची काय प्राइस?
तीनशे वीसला आहे.
तीनशे वीस रुपये. क्या बात आहे, जबरदस्त मित्रांनो. जेव्हा हे वेगवेगळ्या कलर मध्ये देखील आहे. हे कितीला?
ही साडेतीनशेला आहे,
हे बघा वेगवेगळ्या कलर मध्ये आहे. सप्तरंग म्हणजे काय जबरदस्त वाटतं बघा. कलर बघा भारी आहे. हे काहीतरी नवीन युनिक आलंय. हे कितीला?
तीनशे पन्नास.
हे बघा हे तीनशे पन्नास रुपयाला. भारी जबरदस्त. नवीन नवीन प्रकार आलेले आहेत मित्रांनो. हे बघा सर्व वेगवेगळ्या कंट्या आलेल्या आहेत आणि पट्टी देखील त्याची खूप सुंदर आलेलं आहे. ज्याच्यामुळे काय काय जण डायमंड वगैरे करतात ना, ते पण करायची गरज भासणार नाही, एवढं सुंदर लूप आलेलं आहे बघा. ही कंटी तर जबरदस्त वाटेल गणपती बाप्पाला, भारी भारी. सो कंट्यांचे प्रकार देखील बघितले. इथे देखील ज्या कंट्या आहेत त्या कंट्यांपेक्षा ह्या कंट्या खरंच खूप काहीतरी एक वेगळं पण बघायला भेटेल आणि बाप्पाचं रूप खरंच एक सुंदर प्रकारे आपल्याला यावेळी बघायला भेटणार आहे. आणि हे कसे, हे कसं आहे सर्व?
काय बोललात? हे तुपाचे वाती दादा.
हे तुपाच्या वाटे काय प्राइस याची?
ही तुम्हाला शंभर रुपयाला शंभर पीस येतात यामध्ये.
शंभर पीस असतात.
या पन्नास पीस येतात पन्नास रुपयाला,
तर मित्रांनो शंभर रुपयाला शंभर पीस आहेत, तुपाच्या वाटे आहेत त्या. आणि हे पन्नास रुपयाला पन्नास पीस आहेत.
पन्नास रुपयाला पन्नास पीस येतात.
भारी जबरदस्त. आणि भीमसेन कापूरचा डबा कसा हा?
हा तीनशे रुपयाला पाव किलो पडतो आपल्याला.
तीनशे रुपये पाव किलो का मित्रांनो. भीमसेन कापूर आहे तीनशे रुपयाला. म्हणजे धूप वगैरे जेव्हा तुम्ही करणार तेव्हा भीमसेन कापूर टाकला ना मित्रांनो खरंच खूप भारी सुगंध येतो. तीनशे रुपयाला जबरदस्त.
हे अष्टगंध आहे, केसर चंदन आहे.
अष्टगंध कितीला?
ही आपल्याला ऐंशी रुपयाला बाटली पडते.
तेव्हा मित्रांनो अष्टगंधाची बॉटल आहे, ही ऐंशी रुपयाला पडते.
ही केसर चंदन ही पन्नास रुपयाला येते.
आणि ही
पन्नास रुपयाला येतं शंभर ग्राम केसर चंदन.
तेव्हा पन्नास रुपयाला शंभर ग्राम. रामदेव सुगंधित पूजा, क्या बात आहे. आणि या डब्यांच्या अगरबत्तीचा काय म्हणजे वेगळं पण?
हे वेगवेगळे सुगंध आहेत. ही फाईन वन आहे. हे एकामध्ये पाच फ्लेवर येतात. एकशे वीस रुपयाला पाव किलो येते आपल्याला.
अच्छा, म्हणजे पूर्ण डबा एकशे वीस रुपयाला, त्याच्या पाच पाच फ्लेवर आहेत पूर्ण सुगंध.
हो, एकशे वीस रुपयाला पाव किलो. हो, पाच फ्लेवर आहे.
तेव्हा मित्रांनो एक नवीन नवीन काहीतरी आलंय, म्हणजे वेगवेगळ्या अगरबत्त्या आहेत, पाच प्रकारच्या अगरबत्त्या आहेत आणि एकशे वीस रुपयाला पूर्ण. आणि किती पीस आहे त्याच्यात?
ह्याच्यामध्ये तुम्हाला एकशे ऐंशी पीस येतात.
एकशे ऐंशी पीस आहेत मित्रांनो. भारी.
एक ही मसाला काडी पण आहे सुगंधा.
मसाला काडी.
हो, मसाला काडी पडते आपल्याला पड एकशे वीस रुपयाला इथे दोनशे ग्रामचा डब्बा येतो. एकशे वीस रुपयाला.
हे बघा, एकशे वीस रुपयाला दोनशे पीस आहेत.
हो, दोनशे वीस आहे.
भारी मित्रांनो, हे बघा, मसाला काडी आहे पूर्ण आणि याचा पण चांगला सुगंध असतो मित्रांनो. ही पण यूज केलेली आहे मी, हे पण भारी आहे.
सुगंध एक नंबर आहे. पिशवीवाल्याचे हा, चांगली कंपनीचे आयटम आहे.
त्याच्यानंतर बाकी मग तुम्हाला कुंकूचे डबे वगैरे दाखवले, हे पॅकेट्स वगैरे मी तुम्हाला दाखवले. आणि हे छोटं पॅकेट कितीला येतं?
हे आपल्याला पन्नास रुपयाला चाळीस ग्राम येतं.
पन्नास रुपयाला चाळीस ग्रॅम. तेव्हा मित्रांनो, पन्नास रुपयाला चाळीस ग्रॅम आहे, भारी आहे पण.
चाळीस ग्राम.
बाकी त्याच्यानंतर मग अजून हे हे कसं आपलं हे काय
हे गिफरवाले पाऊच आहेत. पाऊच गिफरमध्ये अगरबत्ती आहेत, पन्नास पन्नास रुपयाला पडतात.
पन्नास पन्नास रुपयाला पॅकेट होता. हे बघा मित्रांनो, हे पण एक काहीतरी म्हणजे युनिक आलेलं आहे.
हो, दीडशे ग्राम, दीडशे ग्रामचे पाऊच येतात ते.
दीडशे ग्रॅमचे पाऊच आहे ते.
हो,
हे किती किती रुपयाला प्रत्येक पाऊच?
पन्नास रुपयाला पाऊच पडतो आपल्याला.
कोणताही. तेव्हा मित्रांनो, याच्यामध्ये पण पाऊच मध्ये देखील आहे, अंबर वगैरे ऑलेट आहे.
हो, कोणताही घेतला तरी दीडशे ग्रामचे पाऊच आहेत.
त्याच्यानंतर हे सर्व तुम्हाला पन्नास पन्नास रुपयाला आहे सर्व. कोणतेही पॅकेट घेतलं ना पन्नास पन्नास. आणि धूप काड्या वगैरे आहे का आपलं धूप असतं ना, मंथन धूप वगैरेचं पॅकेट येतं ना, ते कसं आहे?
काय बोललात? हो हो हो, आहेत आहेत. कुठलं?
मंथन धूपचं पॅकेट वगैरे येतं ना, हा कितीला?
मंथन धूपचे पॅकेट हे आपल्याला वीस रुपयाला पडतात. वीस रुपये.
तेव्हा मित्रांनो हे पॅकेट आहे. मार्केट भाव बघितला तर आपल्याला तीस रुपये काहीतरी आहे आपल्या लोकल मार्केटमध्ये.
वेगवेगळे व्हेरायटी आहेत. तीस रुपयाला येतं. हो,
इकडे तुम्हाला पर पॅकेट वीस रुपयाला भेटेल. आणि याच्यामध्ये सर्व व्हरायटी बघायला भेटेल.
ही व्हेरायटी अलग अलग फ्लेवर आहेत.
बघा, हे मंथन झालं, त्यांना मंथन सत्व झालं.
झोपलं
हे बघा, याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. लॅव्हेंडर झाला, म्हणजे गुगल झालं, हे असे तीन तीन प्रकार. म्हणजे याच्यामध्ये अजून खूप सारे प्रकार आहेत. तर लवकरच आपला नवीन स्टॉक पण आपल्याला बघायला भेटेल, जसं तुम्ही मार्केटला व्हिजिट कराल तसा.
मागू शकाल मग बाकी
हे बघा, हे वीस वीस रुपयाला आहे.
काय पाहिजे? रोज इको कोणाचं आहे?
त्याच्यानंतर इकडे तुम्हाला चंदन, आपलं जे आपण देवाला चंदन उचलून लावतो ना, ते देखील ठेवलेलं आहे. ह्याच्या कशा काड्या ह्या?
हे अष्टगंधाच्या गाड्या आहेत. हे आपल्याला पडतं दहा रुपयाला एक.
हे बघा, हे दहा दहा रुपयाला आहे. आणि हे मी तुम्हाला सांगितलं वीस वीस रुपयाला. गुलाबजलची मोठी बॉटल कशी?
ही पन्नास रुपयाला पडतं आपल्याला. ओरिजिनल गुलाब पाणी आहे, प्युअर येतं.
पन्नास रुपयाला.
हा, प्युअर.
आणि हे रेडीमेड आहे ना, वाती फ्लोटिंग वाला आहेत ना.
हा, हे वाती आहे, फ्लोटिंग वाती.
हे बघा मित्रांनो, फ्लोटिंग वाल्या वाती देखील आहेत.
फ्लोटिंग वाती
कसं हे डबा?
ही आपल्याला वीस रुपयाला पडतं.
हे बघा मित्रांनो, वीस रुपयाला डबा पडतो.
फॉरेस्टवाले.
जबरदस्त जबरदस्त. त्याच्यानंतर मेणबत्ती वगैरे ठेवलेली आहे. आणि हे कसं आहे
हो, मेणबत्ती वगैरे पण आहेत. कलरिंग
कलरिंग कसं पॅकेट आहे?
कलरिंग मेणबत्ती आहेत. हे आपल्याला पडते नव्वद रुपयाला.
हे बघा, हे नव्वद रुपयाला पडतं आपल्याला. जबरदस्त.
आणि हे साठ रुपयाला बारा पीस येतात.
साठ रुपयाला बारा पीस.
बारा.
हे बघा, साठ रुपयाला. म्हणजे गावी कधी लाईट्स वगैरे गेली ना तर हे पण आपल्याला कामी येऊ शकतं. फक्त अगरबत्तीचा आता मेणबत्ती देखील आपल्याला उजेड देऊ शकते. भारी. आणि हे कसं भांड आहे? भीमसेन कापूरचं भांड आहे ना?
हे पण सर्व वेगवेगळे आचार्याचे वगैरे प्रोडक्ट्स आपल्याला सर्व अगरबत्त्याच्या कंपनीचे आयटम असतात.
हे सर्व ब्रँड, पूर्ण ब्रँड म्हणजे मित्रांनो बघा, हे पण अगरबत्तीचे वेगळे ब्रँड नवीन आलेले आहेत.
हो, सर्व हां, ब्रँडेड अगरबत्ती,
त्यावर पायनॅपल वगैरे देखील आहे, मस्कलिकम देखील आहे.
पायनॅपल, मुस्मिलन आहे.
तर सर्व वेगवेगळे प्राइस आहेत. काय सुरुवात याची?
हा, वेगवेगळे प्राइस. हे पन्नास ग्राम शंभर रुपयापासून चालू आहे.
पन्नास हजार शंभर रुपयापासून सुरुवात होते.
शंभर रुपये.
क्या बात आहे. आणि हे जे ठेवलंय ते सर्व भीमसेनचे भांडी ठेवलेले आहेत ना,
हा, हे कापूरदानी, हे कापूरदानीचे सेंट आहेत. वेगवेगळे सेंट टाकतो ना आपण परफ्यूम.
परफ्यूम म्हणजे देवाला देवारात मारायला.
हा, कापडावरती वगैरे वापरतो ना आपण, कापूरदानीवरती टाकतो ना घरात फ्रेग्रन्स येण्यासाठी.
ओके, हा
हे येतं, हे आपल्या दोनशे रुपयाला पडतं एक.
दोनशे रुपयाला एक पडतंय.
हो, मोठी पण वेगवेगळे फ्लेवर वेगवेगळे येतात तुम्हाला सर्व.
त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. क्या बात आहे. बघा मित्रांनो, हे पण एक काहीतरी नवीन आलेलं आहे.
जबरदस्त. त्याच्यामध्ये देखील तुम्हाला फ्लेवर दिलेले आहेत, जे जसं सुगंध असेल तसं दिलेलं आहे.
हे याच्यावरती वापरू शकतो आपण कापूरदानीवरती.
कशावरती?
त्या कापूरदानीवरती ते फ्रेग्रन्स वापरू शकतो.
कापूरदाणीवरती वापरू शकता बघा मित्रांनो. हे भांडं दिलेलं आहे ते जेणेकरून इथे लावलेलं आहेत बघा, ते लावलेलं लाईट्स वाले तसं हे दिलेलं आहे, त्याच्यामध्ये हे तुम्ही वापरू शकता.
हा, हे चालू करून लाईटवाले आहे ते.
आणि किती वेळ राहता अंदाजे?
हे तुम्ही जेवढं टाकाल तेवढं अर्धा एक तास वेळ राहतो सुगंध.
अर्धा एक तास तरी जातो. हे बघा मित्रांनो, भारी. हे पण काहीतरी नवीन बघायला भेटलं यावेळी. आणि याच्याबद्दल तर मी तुम्हाला सांगितलं. आणि हे छोटं छोटं पॅकेट कितीला येतात?
हे दहा दहा रुपयाला पडतं छोटे पॅकेट आपल्याला.
दहा दहा रुपयाला हे पॅकेट पडतं मित्रांनो. त्याच्यानंतर मग आपल्याला दोराचं पॅकेट वगैरे जरी पाहिजे असेल तर, पूजेचा लाल कपडा वगैरे पाहिजे असेल तर तो पण इथे ठेवलेला आहे. सर्व सामान इकडे ठेवलेलं आहे बघा. त्याच्यानंतर भीमसेन कापूर, हे भीमसेन कापूरचाच पॅकेट आहे ना?
हो, हे भीमसेन पाव पाव किलोचं पॅकेट आहे.
हे बघा, भीमसेन कापूरचाच पॅकेट ठेवलेलं आहे. हे कितीला?
हे आपल्याला तीनशे रुपयाला पडतं.
हे बघा, हे पण तीनशे रुपयाला. भारी. सर्व स्वस्त दरामध्ये होलसेल रेटमध्ये आपल्याला इकडे भेटतंय मित्रांनो. बाकी जर तुम्ही दुकानामध्ये आल्यानंतर, तुम्ही दुकान व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला कळून असेल मित्रांनो इकडे काय काय अजून व्हरायटी आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि स्वस्त दरामध्ये भेटतं तर खूपच भारी आहे. त्यानंतर आपण हे आता जसं आपण हे चार चार पॅकेटचं बघितलं, हे ज्या अगरबत्त्या राहिल्या तसं आपण वेगवेगळ्या एक एक अगरबत्ती मग वेगवेगळी घेऊ शकतो ना.
हो, हा घेऊ शकतो आपण. सिंगल सिंगल पॅकेट पण येतात ना त्यामध्ये.
सिंगल पॅकेटची कशी प्राइस येते
हो, हे तुम्हाला नव्वद रुपयाला पाव किलो पडते.
मित्रांनो? नव्वद रुपये पाव किलो आहे. पायनॅपल मित्रांनो खरंच एकदा यूज करा. पायनॅपल झालं, वैष्णवी वगैरे झालं, या अगरबत्त्या खूप चालतात. आणि सर्व पॅकेट नव्वद नव्वद रुपयाला.
ही एक ही संत स्वामी आहे, ही संत स्वामी आहे.
संत स्वामी ही पण आम्ही यूज केलेले आहे.
एक ही ट्रिपल फाय, ही पण खूप छान आहे बघा, लावले बत्ती साडेतीनशेला पाव किलो पडते आपल्याला.
ही पण, या पण दोन अगरबत्त्या. ही कितीला?
साडेतीनशेला पाव किलो पडते.
ही बघा साडेतीनशेला पाव किलो.
ही आहे साई फ्लोरा आहे, मसाला अगरबत्ती आहे, मसाला अगरबत्ती.
मसाला अगरबत्ती असं काही आहे का? मसाला अगरबत्ती आहे पण. ही बघा मित्रांनो तीनशे रुपयाला पाव किलो मसाला अगरबत्तीच आहे. ही पण मग गेल्या वेळी बघितली नव्हती, यावेळी पण नवीन आलं असं वाटतं. त्याच्यानंतर ही कोणती?
ही आपली साई फ्लोरा, आपला नेहमीची साई फ्लोरा असते ती.
हा साई फ्लोरा. हे कसं पॅकेट आहे?
कुठलं हे तुम्हाला दोनशे साठ रुपयाला आहे.
साई फ्लोरा यूज केले तुम्ही? क्या बात आहे बघा, या सरांनी देखील यूज केलेले आहे साई फ्लोरा, त्यांचा देखील एक्सपिरियन्स चांगला आहे.
ही आहे, ही सायकल थ्री इन वन आहे.
सायकल अगरबत्ती बघा मित्रांनो, मोठं पॅकेट.
हा, सायकल अगरबत्ती मोठं पॅकेट आहे, पाव किलोचं बनवलं कंपनीने, आता नव्वद रुपयाला पडतं आपल्याला.
हा नव्वद रुपयाला बघा मित्रांनो, एम आर पी बघू शकता, तुमच्या समोरच आहे. एकशे एकशे पंचवीस एकशे झाले आणि आपल्याला इकडे पडणार आहे फक्त नव्वद रुपयाला. जबरदस्त. अगरबत्तीचे मित्रांनो खूप सारे असे नवीन नवीन प्रकार आलेले आहेत, तर नक्की विजिट करा आपल्या दुकानात. मोठ्या अगरबत्तीमध्ये पण खूप सारे प्रकार आलेले आहेत. हा वैष्णवी, वैष्णवी पण यूज केलेला आहे. तुम्ही पण आता इकडे देता अगरबत्ती वगैरे घ्यायला?
हे बघा, हे
इकडे कायमचे आहे.
राहायला कुठे?
ही वैष्णवी फ्लोर आहे.
कुलाबा.
तेव्हा कुलाब्यावर मित्रांनो आपल्या स्वामी समर्थ भंडारला भेट देतात
माल जाते दिघीला श्रीवर्धन.
श्रीवर्धनला. म्हणजे तुम्ही हे करता की आपलं?
म्हणजे आमचाच आहे.
ओके ओके, क्या बात आहे.
करतोय.
अच्छा अच्छा अच्छा. मग आपल्याला जर आता बाहेर बाहेरून असे म्हणजे काही कमावतात, जसं मी गेल्या वेळी व्हिडिओ केले होते, तर माल रत्नागिरीपर्यंत असा माल वगैरे गेलेला, तर आपण होलसेल रेट आपण इकडे तिकडे आपण आपण डिलिव्हरी करतो, मग त्याच्यासाठी पण आपला नंबर वगैरे तो असेल तो.
सर्वीकडे जातं आमचं होलसेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग वगैरे. हो, पूर्ण रायगडमध्ये. हो हो हो.
ठीक आहे मित्रांनो, बघा, वैष्णवी फ्लोरा पण आलेला आहे. ही पण अगरबत्ती भारी आहे मित्रांनो. बघा याचा कसं पॅकेट आहे?
कुठली ही आपल्याला अं, शंभर ग्रामचा पॅकेट आहे, तीनशे रुपयाला पडतं. तीनशे पन्नास आहे पण तीनशेला पडणार.
तीनशे रुपयाला पडतो. क्या बात आहे मित्रांनो, हे बघा हे पण मस्त पॅकेट आहे. आणि वैष्णवी अगरबत्ती, वैष्णवी बोला पायनॅपल बोला मित्रांनो, या अगरबत्त्या खरंच मार्केटमध्ये चालणाऱ्या अगरबत्त्या आहेत.
वैष्णवी फ्लोरा.
आणि सायकल अगरबत्तीबद्दल तर तुम्हाला सांगायलाच नको, ही तर सर्वात मार्केटला बेस्ट अगरबत्ती आहे. त्याच्यानंतर मी कापूर वगैरेचे भाव सांगितले. पूजेला अजून वापरता येणारा जसं आपलं अं, कापूस गोळे वगैरे वाती वगैरे कसं पॅकेट?
वाती आहेत, कापसाच्या वाती आहेत, हे दहा दहा रुपयाला पडतं आपल्याला.
दहा दहा रुपयाला तुम्ही कोणतंही पॅकेट घेतलं तर.
हो हो हो.
हो मित्रांनो, कापूरच्या वाती वगैरे मोठ्या वाती वगैरे ठेवल्या, समई वाती तिकडे आहे.
छोटी मोठी समईच्या वाती,
कोणतेही पॅकेट घेतलं तर तुम्हाला दहा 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 रुपयाला पडेल.
निरंजन आहे, समई आहे, गोल वाती.
हे भारी आहे, जबरदस्त. बाकी तर तुम्ही सर्व बघितलं, जसं कुंकूचं पॅकेट वगैरे दाखवलं, अं, छोटं छोटं गंधाची बॉटल वगैरे दाखवली, हे कापूर दाखवलंय, हे दहा दहा रुपयाला पॅकेट आहे. कापूर किती प्रकारचे, धूप किती प्रकारचे अवेलेबल आहे ते पण तुम्हाला दाखवलं, अगरबत्तीचं दाखवलं. त्याच्यानंतर हे हे पॅकेट कसं येतं?
हे पूजेचं साहित्य आहे, हे आपल्याला सं- पन्नास रुपयाला पडतं पॅकेट.
हे बघा, ह्याच्यामध्ये पन्नास रुपयाला, ह्याच्यामध्ये सर्व पूजेचं साहित्य आहे. त्यात खजूर, सुपारी वगैरे, अक्रोड वगैरे सर्व काही आहे बघा. नंतर ओटीचं सामान जर आपण वापरतो ना, हे बघा ओटीचं सामान वगैरे पण इथं ठेवलेलं आहे.
दिलं का प्युअर दादा त्यांनी? ते बघून घ्या, मिक्स करून देतो तो. नाही म्हटलं ते आरिफकडून प्युअर घेतलं तर बघून घ्या.
त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवलं चंदन, मध वगैरे, अत्तर वगैरे, पूजेचं अ, ज- ते पण सर्व ठेवलेलं आहे.
हा, कारण तो अर्धा दगडी माझ मागे त्याशी मला दिला एक अर्धा चालू मिक्स करून दिला.
म्हणजे भारी खूप सारे ऑप्शन्स आहेत.
हा, तेच सांगतो, नाही तर तुम्हाला तो मुद्दाम कमी भाव सांगेल आणि भिडून टाकेल.
आणि खरंच मित्रांनो लवकरात लवकर स्टोअरला व्हिजिट द्या, जेणेकरून तुम्हाला या सर्व गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या वस्तू आपल्याला लगेच लवकरात लवकर परचेस करता येतील.
हे चॅप्टर आहे म्हणून तुम्हाला आधीच सांगतो.
सो भारी, खरंच मजा, म्हणजे व्हिडिओ करायला खरंच बरं वाटलं, कारण का एवढा सुगंधी वातावरणामध्ये मित्रांनो व्हिडिओ करताना खरंच एक वेगळा अनुभव असतो आणि खरेदी करायला एक वेगळी मजा असते.
हा, मग त्याच्याकडे तो बरोबर देईल.
काकांनी देखील खूप सारी मस्त हेल्प केली. तर चला पटापट दोन तीन अगरबत्ती आपण घेऊया, म्हणजे आपल्याला यूज केल्यानंतर आपण देखील बघू शकतो की काय सुगंध आहे. बाकी हे तर सर्व आपण बघितलं. तेलाची बॉटल वगैरे पण आपण ठेवतो.
हो, तिलाचं तेल वगैरे पण ठेवतो आपण. एकशे वीस रुपयाला, एकशे वीस रुपये नऊशे एम एल भेटते.
काय प्राइस त्याची?
चांगलं तेल असतं, एक नऊशे एम एलची बाटली आहे.
एकशे वीस एकशे वीस रुपये नऊशे एम एल ची बॉटल. क्या बात आहे मित्रांनो.
तेल पण चांगलं तर का वगैरे पडत नाही. आता लोकल हा काय काय
अच्छा, हा काय काय तेल, काय काय जणांना बघितलं की तेल समोरमध्ये लागतं तर उडतं वगैरे असं काही प्रॉब्लेम होतात.
हा उडतं वगैरे आणि का वगैरे पडून जातं, तसं नाही, आपल्याकडे तुम्हाला चांगली क्वालिटी भेटेल.
चांगल्या क्वालिटीचा तेल भेटणार. तर मित्रांनो भारी आहे. जर दोनशे बत्तीस स्टोअरला आल्यानंतर म्हणजे नळ बाजारला आल्यानंतर दोनशे बत्तीस नंबर दुकान नंबरला भेट देऊन तुम्ही आज सर्व पूजेचं सामान, कारण का बहुतेक ठिकाणी अजून देखील पूजेचं सामान आलेलं आहे. तुम्ही मी पूर्ण फिरलो, याच ठिकाणी आपल्याला पूर्ण पूजेचं सामान पाहिजे. जसं कंटी वगैरे झालं, धुपाचे भांडे वगैरे आलं, धूप झाले, अगरबत्ती बघितलं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे, लोबान बघितले तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे, त्याच्यानंतर हळद कुंकू वगैरे, कापूर बघितले, चंदन वगैरे सर्व बघितलं, भीमसेन कापूर बघितले. हे सर्व आत्ता आपल्या या दुकानामध्ये आलेलं आहे. आणि या दुकानामध्ये फक्त आणि फक्त होलसेल रेटमध्ये आणि सर्वात स्वस्त मित्रांनो अगरबत्त्या, कारण पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही सर्वात स्वस्तात रेट आपल्याला या दुकानामध्ये भेटलेला आहे. तर काकांनी खरंच खूप चांगला वेळ दिला आम्हाला आणि सर्व माहिती दिल्यावर काका खरंच धन्यवाद तुमचे. तर कार्ड वगैरे आपलं,
हो, कार्ड आहे आपलं.
तर मित्रांनो मी कार्ड दाखवतो तुम्हाला.
हे बघा, हे समर्थ कृपा भंडार.
हे बघा समर्थ कृपा भंडार, आणि इथे सर्व प्रकारचे तुम्ही बघा सर्व लिहिलेलं आहे. स्टोअर नंबर पण सर्व लिहिलेला आहे, दोनशे पस्तीस. दादांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देखील दिलेला आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा आणि या दुकानाचा होलसेल रेटचा फायदा लवकरात लवकर करून घ्या, कारण का लवकरात आपला गणपती बाप्पा येणार आहे. तर चला निघू आता. Thank you काका.
जय सच्चिदानंद.
तर मित्रांनो नळ बाजारवर निघालेलो आहे आणि नळ बाजारला तुम्ही बघितलं अगरबत्तीचे खूप स्वस्त आणि होलसेल रेट आता आहेत. तर लवकरात लवकर आपल्या समर्थ कृपा भंडारला भेट द्या. दोनशे पस्तीस स्टोर नंबर आहे. भारी पण अगरबत्ती मित्रांनो बघितलं ना मी, खूप सुंदर असा सुगंध वगैरे होता आणि खूप रिझनेबल प्राइस होता. तो व्हिडिओ आता इथे थांबवण्याची वेळ झालेली आहे. व्हिडिओ आता इथे थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉन वरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम.